नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनपढ माणूस, मला काय बोलता येणार आहे, पण मला एक सांगायचं आहे, ज्या टायमाला उद्धव साहेबाचं सरकार आलं त्या टायमाला शेतकऱ्यांना 95 न फर्द टिकली, 95 न फर्द टिकली ना. आता हे सरकार बदलल्यानंतर 6,000 आणि 7,000 अजून लोकांच्या घरात कपाशा पडेल. काय फायदा आहे या सरकारचा, मला सांगा तुम्ही. उद्धव साहेबांच्या टायमाला जे उद्धव साहेबांनी 2 वर्षात केलं, यांना 10 वर्षात केलं नाही. शेतकऱ्याचे किती हाल होत आहे. आणि मला तुम्ही सांगा, एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट में बैठा, एक राम का सकल पसारा, एक राम सब दुनिया से न्यारा. हे म्हणता आम्ही ना राम मंदिर बांधलं. याच्या अगोदर का आपण राम राम करत नाही होतो का? प्रत्येकाच्या घटात राम होता नाही का? तुम्ही ना राम, अरे हिंदू आणि मुस्लिम धर्माचा जो प्रचार करताय तुम्ही विरोधात, आजपर्यंत मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री जर असेल तर हिंदू आहे, पंतप्रधान असेल तर हिंदू आहे, आमदार खासदार असेल तर हिंदू आहे. मग हिंदू खतरे में कसं काय? अरे अधिकारी हो, हे जे सरकार बसले याच्यापासूनच हिंदू खतरे में, मुसलमानापासून हिंदू खतरे में नाही. प्रत्येक गावामध्ये मुसलमान आहे, प्रत्येक गावात हिंदू धर्म आहे. एकमेकाच्या लग्न कार्यात जातात, एकमेकाच्या दुःख सुखात जातात, एकमेकाच्या व्यवहारात जातात, एकमेकाशिवाय ते होत नाही. आणि तुम्ही कसं काय म्हणता की हा हिंदू खतरे में आहे, मुसलमानापासून हिंदू खतरे में आहे? हे सगळं मतदानासाठी तुम्ही खोटं बोलताय. मला एक सांगा, तुम्ही रोड बनवले, प्रत्येक देश, पूर्ण देशात रोड बनवले, मला त्यांचा अभिमान आहे, अभिनंदन आहे. पण मला सांगा, शेतकऱ्याच्या फायद्याचा हा रोड काय कामाचा? कोणत्या शेतकऱ्याच्या 10 टायरी 18 टायरी गाड्या चालू आहे? तुम्ही व्यापारी सरकार आहे. हा, हे शेतरस्ते झाले नाही. तुम्ही रोड का बनवले की तुमचं व्यापाऱ्याचं सरकार आहे, व्यापाऱ्याच्याच गाड्या त्या रस्त्यावर चालताय म्हणून तुम्ही ना हे रोड बनवले, बरोबर आहे नाही? शेतकऱ्याचा काय फायदा आहे? शेतरस्ते का बनवले नाही? शेतकऱ्याचे किती आले? अहो, 10 रुपये किलो भेंडी, 10 रुपये किलो गवार. या दिवसामध्ये लोकांना पाणी दिलं, गवारले भेंडीले पाणी दिलं, कपाशी लावायसाठी पाणी वाचवलं नाही. अरे लंबा करून टाकला शेतकऱ्याने. या सरकारनं बोटकी सुरी ठेवले शेतकऱ्याच्या गळ्यावर. मला सांगा, तुम्ही विमानतळ बनवले, बनवले विमानतळ, बरेच झाले विमानतळ, अभिनंदन आहे तुमचं. कोणता शेतकरी जातो विमानात बसून? मला सांगा, शेतकऱ्याचा काय फायदा आहे? अरे शेतकरी, अरे तुम्ही सत्तेवर बसणाऱ्या हो, असे शेतकऱ्यांच्या मनगटीवर बसताना तर तुमच्या तोंडात पाणी टाकायला कोणी राहणार नाही. कारण की जगाचा पोशिंदा शेतकरी आहे. जगाचा पोशिंद्याला जर तुम्ही बोटकी सुरी घेताय ना, तर तुमचा सत्यानाश वयाशिवाय राहणार नाही. मी कोणत्या पक्षाकडून बोलत नाही, मी एक ग्रामीण आहे, शेतकरी आहे. माझ्याकडे 1 एकर सुद्धा जमीन नाही, मजुरी, पण शेतकऱ्याचे हाल मी डोळ्यानं पाहतोय. रोडावर तुम्ही टमाटे फेकायला लावले, रोडावर कांदे फेकायला लावले. जेव्हा शेतकऱ्याच्या घरात कांदा आला तेव्हा निर्याती बंद.
आणि गुजरातच्या कांद्याची निर्यात चालू, याला काय अर्थ आहे हो? मला काय म्हणायचंय की आता शेतकऱ्याच्या पोरांना जर मुली भेटत नसेल ना, तर याला फक्त सरकारच जबाबदार आहे. कारण की मुली शेतकऱ्याच्या घरात आहे आणि शेतकऱ्याची मुलगी तिच्या मायबापाचे स्वतः हाल पाहते. आपल्या मायबापापासून कर्ज भरत नाही, व्याज भरत नाही, शेतीमध्ये माल येत नाही, निसर्ग न्यारा कोपतो, तुम्ही रस्त्यावर माल फेकायला लावता. आता खरं सांगा, ती मुलगी शेतकऱ्याच्या मुलाबरोबर कसं काय लग्न करीन? याला कोण जबाबदार आहे? याला फक्त सरकार जबाबदार आहे. तुम्हा सगळ्यांना आवाहन करून सांगतो की आपल्याला मोदी सरकार नको, आपल्याला भारत सरकार पाहिजे. मोदी का तुमचा नातेवाईक आहे का तुमच्या शेजारी राहतो? तुम्ही राहता कशात? भारतात राहता, म्हणून भारत सरकार म्हणा ना हो. मोदी सरकार हे कोणत्या संविधानामध्ये बसतं? तुम्ही मोदी सरकार म्हणून गाड्या फिरवता, लोकांना सांगता, हे लबाड धंदे बंद करा आणि भारतामध्ये राहत असेल तर भारत सरकार म्हणा. आणि आता भारत सरकारलाच निवडून द्या.
ही अशी रस्त्यांची अवस्था आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां, म्हणजे दर 5 वर्षाला जर आपण परत नवीन रस्ता करायचा, जर रस्ता जर 5 वर्षामध्ये जर असे उखडून जात असतील मग काय? आणि याच्यामध्ये होतं काय, आता भ्रष्टाचार कसा होतो ते तुम्हाला सांगतो. 15 लाखाचा रस्ता आहे, 15 लाखाचा रस्ता आला का जो पुढारी, खासदार असू द्या, आमदार असू द्या, जो ते पत्र देतो तिकडून मिळवून त्याला मंजुरीचं, तो घेतो 20%.
20%.
15 लाखाला 20% किती झाले?
3 लाख रुपये.
3 लाख रुपये.
3 लाख रुपये. 3 लाख रुपये गेले, खाली किती राहिले?
12 लाख.
12 लाख. बरं, त्याच्यामध्ये परत जो अधिकारी त्याला ती वर्क ऑर्डर देतो तो घेतो 5%.
75,000.
75,000. बरं, आणि परत जो ते काम व्यवस्थित झालंय तो पाहणी करतो ना, तो घेतो 5%.
75,000.
हां, आणि नंतर त्याला जो बिल काढून देतो ना शेवटचं, तो घेतो 5%.
ते पुन्हा 75.
ते परत 75.
75.
आणि किती झाले?
5.25 लाख.
5.25 लाख रुपये हे झाले त्या 15 लाखातले. आणि नंतर परत त्याच्यामध्ये त्यांना GST 18% केंद्र सरकारला द्यायचं आहे GST.
2,70,000.
2,70,000 म्हणजे 2,70,000 आणि ते 5.25 हे किती झाले?
7 लाख रुपये.
7 लाख रुपये. मग 15 लाखातले जर 7 लाख रुपये जर असे गेले तर त्याला 8 लाखामध्ये त्या ठेकेदाराला रस्ता करायचा आहे. मग मी माझ्या पुढाऱ्यांना मी नेहमी सांगतो का अरे तुम्ही तुमची टक्केवारी घेऊन बाजूला वात्या, तो पुढारी अधिकारी त्यांची टक्केवारी घेऊन बाजूला वात्या, मग त्या ठेकेदारावर लक्ष ठेवील कोण? आणि त्यांना तो 15 लाखाचा रस्ता 8 लाखात कसा करायचा? हा मोठा प्रश्न आहे ना. आणि मग तो काय करतो, आणि वरून त्याला 8 लाखातच नाही करायचं, त्याला 15 लाखाचे बिलं द्यायचे शासनाला. 15 लाखाचे बिलं द्यायला त्याला परत तो परत ते खोटे बिलं बनवून देणार आहे, परत ती टक्केवारी. आणि त्या 8 लाखात तो पूर्ण रस्ता नाही करीत, त्याच्यातही त्याला 3-4 लाख रुपये पाहिजे आणि त्यांना एवढे चकरा मारलाय तो घेतो त्याच्यात 3-4 लाख रुपये. मग 4 आणि 5 लाखामध्ये रस्ता होईल कसा? जो रस्ता 15 लाखाचा आहे, म्हणजे अख्खा महाराष्ट्रातले देशातले सगळे कामं आणि भ्रष्टाचार असा चालू आहे. <coughs> म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, कोणताही आमदार खासदार कोणताही असो, कोणताही उमेदवार तो इथं आला, त्याला एकच प्रश्न विचारा, भाऊ तुझं पगारामध्ये भागल?
बरोबर ना?
बरोबर.
पगारामध्ये भागल का? आमदारला 2,64,000 रुपये पगार, खासदारला त्याच्यापेक्षा जास्त असेल, आणि वरून मरेपर्यंत पेन्शन, मेल्यावरही कुटुंबाला पेन्शन.
पेन्शन.
मग एवढ्यात भागल का?
अहो भाऊ, पण तो निवडून येईपर्यंत तो हाच म्हणणार आहे.
नाही, अरे आपण ठेकेदारांना विचारू, त्यांचे कान धरू, तुम्ही फक्त एकदा विचारून घ्या. जाहीर सभांमध्ये त्यांना शपथी घ्यायला लावा. म्हणून आम्हाला आता असाच उमेदवाराला आम्ही मतदान करू जो छाती ठोकून जाहीर भाषणांमध्ये सांगेल मी टक्केवारी घेणार नाही आणि कोणाला टक्केवारी घेऊ देणार नाही. का रे हे अधिकाऱ्यांनो, लाख लाख 1.5 लाख रुपये पगार ना तुम्हाला, तरी भडव्यानो तुम्हाला रस्त्यांमधलं खायचं आहे का संडासांमधलं खायचं आहे तुम्हाला? लाजा नाही वाटत? अरे त्या वर्षाला तर घाबरा जरा. हा, अरे भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट पुढारी हेच खरे देशाचे गद्दार. म्हणजे एकमेका सहाय्य करू अवघे हो श्रीमंत, लाचखोर भ्रष्टाचारी,
देशाचे गद्दार.
लाचखोर भ्रष्टाचारी,
हेच खरे देशाचे गद्दार.
मग अशा गद्दारांना, अशा भ्रष्ट लोकांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. तुम्ही सगळे संघटित आहे.
हो.
कोणताही पुढारी येऊ द्या, त्याला विचारायचं, भाऊ तू टक्केवारीशिवाय काम कर, पगारात तुझं भागलं पाहिजे तरच आम्ही तुला मतदान देऊ. जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की वंदे वंदे भूमिपुत्र फाउंडेशनचा भूमिपुत्र फाउंडेशनचा चला, धन्यवाद.
जय किसान, जय किसान, जय, जय, मातरम, मातरम. विजय असो, विजय असो. धन्यवाद.